बायकोचा कुदळ मारून खून, मुलाला लटकवले फासावर, सनकी नवऱ्याला श्रीरामपुरात जन्मठेप. रागाच्या भरात सनक आल्याने बायकोच्या डोक्यात कुदळ घालून तिचा खून करून नंतर मुलाला फासावर लटकून त्याचाही खून करणाऱ्या बापाला श्रीरामपूर न्यायालयाने आज जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. विशेष म्हणजे बायकोचा आणि मुलाचा खून करणाऱ्या या सनकी आरोपीने त्यावेळी खुनाचे हे फोटो व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल केले होते. याबाबतची अधिक माहिती अशी की जन्मठेप झालेल्या आरोपीचे नाव बलराम दत्तात्रय कुदळे, राहणार खैरी, निमगाव, तालुका श्रीरामपूर असे आहे. चौदा एप्रिल दोन हजार बावीस रोजी आरोपी बलराम कुदळे यांनी रागाच्या भरात आपली पत्नी अक्षदा हिच्या डोक्यात कुदळ मारून तिचा खून केला होता. त्यानंतर आपला लहान मुलगा शिवतेज यास आंब्याच्या झाडाला फाशी देऊन त्याचाही खून केला. विशेष म्हणजे आरोपी बलराम याने दोन्ही खून केल्यानंतर आपला मेहुणा महेश बोरावके याला मोबाईलवर फोन केला, मी तुझ्या भाच्याला आणि बहिणीला मारून टाकले आहे. सात वर्षाचा संसार झाला, एक मुलगा झाला, अजून काय पाहिजे, असे आरोपी बलराम कुदळे म्हणाला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसात आरोपी कुदळे विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याची सुनावणी श्रीरामपूर येथील जिल्हा सत्र न्यायाधीश एस एन साळवे यांच्यासमोर झाली. या खुनाच्या प्रकरणात आरोपी कुदळे दोषी आढळल्याने आज न्यायालयाने बलराम कुदळे यास जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट पी पी गटणे व एस ए दिवेकर यांनी काम पाहिले. ताज्या बातम्यांसाठी Jay Baba न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. Jay Baba. सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ Jay Baba. खबरों में आगे, खबरों के पीछे.